तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, सर्वांना आतुरता लागलेली आहे ती म्हणजे उद्याच्या मैदानामधली. तर मित्रांनो, 61 फटा माळशिरस मैदान मित्रांनो हिंदकेसरी उद्या मित्रांनो होणार आहे. तर मित्रांनो, आपला मथुर आणि सर्जा मित्रांनो A1 जोडी उद्याच्या मैदानामध्ये पळणार आहे. आणि सर्व प्रेक्षकांची मित्रांनो इच्छा होती की ही पळायला पाहिजे. आणि आपले तुम्हाला तर माहिती आहे स्वर्गीय निंबाळकर सर यांचा मित्रांनो सर्जा चा मित्रांनो गेल्या वर्षी आणि मथुरने एक नंबर केलता. आणि तिथे मित्रांनो आपल्या स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांना खूप आनंद झालता ह्याच मैदानामध्ये. तर मित्रांनो, हीच मैदान आपल्या स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या नावामुळे मित्रांनो आणि नावासाठी पाळणार आहे आपला मथुर आणि वेगाचा शेवट सर्जा. मित्रांनो, गेल्या वर्षी आपले विठ्ठल नाना ह्या गाडीवर बसलेलं नातं आपल्या विठ्ठल नानांचं पण ह्या नंदीवर होतं आणि खूप प्रेम लावायचे नंदीवर. आत्ता पण मित्रांनो आहेच प्रेम. तर मित्रांनो, आपलं म्हणजे आपल्या विठ्ठल नानांचं मित्रांनो खूप म्हणजे त्या नंदीवर जीव होता. आणि ते मित्रांनो तो मात्र माहिती आहेच, खाली नेताना त्याला मित्रांनो आपल्या सर्जाला पाणी करताना मित्रांनो व्हिडिओ ही अगोदरच्या जुन्या ते बघितल्या तर खूप मित्रांनो आठवण येते की आपल्या स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांची. तर मित्रांनो, आता सर पाहिजे होते खरंच. तर मित्रांनो, काय आता मात्र माहितीच ते आवडेल सर्वांना, तेच मित्रांनो देवाला आवडतो. त्याच्यामुळे मित्रांनो आता हेच मैदान मित्रांनो लवकरच पार पडणार आहे, ते म्हणजे उद्याच. आणि सर्वांना हेच मैदानाची आतुरता लागलेली आहे. आणि मित्रांनो, हीच गाडी म्हणजे उद्या आपल्याला पळताना दिसणार आहे, ती म्हणजे राहुल भाई यांचा मथुर आणि वेगाचा शेवट सर्जा, अभिजित भाई यांचा सर्जा आणि स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा सर्जा. मित्रांनो, टॉपचेच नंदी ही दोन्ही पण आहेत. आणि ह्याच मित्रांनो नंदींनी गेल्या वर्षी एक नंबर केलता आणि सर्व प्रेक्षकांची मित्रांनो मनं जिंकलेली ह्या मैदानामध्ये. तर मित्रांनो, आपल्या संतोष मामांनी पण मित्रांनो आपल्या बकासूरसाठी शुभेच्छा दिल्यात, ते म्हणजे नक्की काय आहेत ते मित्रांनो आपण सांगणार आहे. त्याच्यामुळे मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की मित्रांनो तो मात्र माहिती आहेच आपल्या मामांची एक इच्छा होती की येणाऱ्या म्हणजे 11 तारखेला माळशिरसचे ते आपल्या बकासूरनी एक नंबर करावा आणि हॅट्रिक करावा. तर मित्रांनो, ती आपल्या मामांचं स्वप्न बकासूरनी पूर्ण केलेलं आहे. तर मित्रांनो, काल आपल्याला मित्रांनो व्हिडिओ बघितले आपण, त्या व्हिडिओद्वारे आपण आपल्या मामा काय म्हणाल्यात आपल्या सर्जाला आणि मथुरला. तर मित्रांनो, आपल्या मामा म्हणले की आपल्या सर्जाला आणि मथुरला शुभेच्छा, कारण की आपल्याला मित्रांनो एक इच्छा होती की बकासूरची 11 तारखेला हिंदकेसरी मैदानामध्ये एक नंबर करावा आणि ते पूर्ण केली. तर मित्रांनो, आपले मामा म्हणले की येणाऱ्या 16 तारखेला मैदान होतं आहे, ते म्हणजे हिंदकेसरी. त्या मैदानामध्ये आपल्या बकासूरचा एक नंबर नाही झाला तरी चालेल, फुलासाठी राहिलं तर चालेल, पण आपल्या मथुरचा आणि सर्जाचा एक नंबर व्हायलाच पाहिजे. मित्रांनो, तुम्ही बघा आपल्या मामांचा पण किती जीव आहे हे दोन नंदीवर. आणि ही मित्रांनो स्वप्न म्हणजे आपल्या स्वर्गीय रंजित निंबाळकर सरांचं होतं की ह्याच मैदानामध्ये एक नंबर करायला पाहिजे आणि ते मित्रांनो गेल्या वर्षी केलं होतं. आणि आज पण मित्रांनो उद्या हे मैदान संपन्न होणार आहे. ह्याच मैदानामध्ये मित्रांनो सर्व टॉपचे पण नंदी येणार आहेत. पण मित्रांनो, तर सर्वांना आतुरता लागलेली होती की ह्या मैदानाची. तर मित्रांनो, ह्या मैदानामध्ये आपल्याला सर्जा आणि मथुर चांगले मित्रांनो टॉपचं स्पीड घेऊन उद्या पळणार आहेत. आणि खरंच मित्रांनो, ह्या दोन्ही पण नंदींनी एक नंबर करायला पाहिजे, कारण की प्रेक्षकांची मित्रांनो आपल्या बकासूरबर कशी मन जिंकलेली बकासूरने प्रेक्षकांचं, तसंच मित्रांनो ही मित्रांनो एक नंबर केला तर सर्व प्रेक्षकांना मित्रांनो खूप आनंद होईल. आणि ही 100% मित्रांनो ही दोन्ही नंदी एक नंबर करणार, कारण की सर्व प्रेक्षकांच्या मनातली एवन जोडी उद्या पळणार आहे आणि ती म्हणजे आपला विठ्ठल नाना आणि सर्जा आणि मथुर. मित्रांनो, हे तिन्ही पण मित्रांनो आपल्याला उद्याच्या मैदानामध्ये बघायला भेटणार आहे. आणि तुम्हाला माहिती आहे आपल्या विठ्ठल नानांच्या हातातला बैल होता ती म्हणजे आपला सर्जा. आणि पुन्हा एकदा आपल्याला विठ्ठल नाना ह्या गाडीवर बसणार आहेत. आणि खूप मित्रांनो इच्छा होती आपल्या नानांना पण ही गाडी हाणायची आणि ती उद्या मित्रांनो आपल्याला दिसणार आहे विठ्ठल नाना हाणताना. खूप मित्रांनो विठ्ठल नानांना भारी वाटते की ही गाडी हाणायची. आणि मित्रांनो चांगलं स्पीड विठ्ठल नाना या गाडीला लावणार, कारण की मित्रांनो हे तुम्हाला तर माहितीच आपल्या विठ्ठल नानांना सर्व माहिती आपल्या सर्जाचं आणि मथुरचं कशी हाणायची गाडी कशी नाही. त्यामुळे मित्रांनो आपले विठ्ठल नाना पण चांगलीच गाडी हाणणार आणि फायनलला पात्र करणार, कारण की ह्या टॉपचेच नंदी आणि टॉपचंच मित्रांनो हिंदकेसरी ड्रायव्हर म्हणजे विठ्ठल नाना. त्यामुळे मित्रांनो टॉपचं स्पीड ह्या दोन्ही पण नंदींना लागणार. तर मित्रांनो ह्या दोन्ही पण नंदींना शुभेच्छा आपल्याकडून, कारण की मित्रांनो आपल्या स्वर्गीय रंजित निंबाळकर सरांचं एक स्वप्न होतं की आपल्या माळशिरस मैदानामध्ये एकसष्ट फाटा ह्या मैदानामध्ये आपल्या सर्जाने एक नंबर करावा, सर्जाने मथुरने. आणि ते मित्रांनो आपल्या स्वर्गीय रंजित निंबाळकर सरांचं स्वप्न आपल्या सर्जाने पूर्ण केलं होतं. आणि ते पुन्हा एकदा सर्व प्रेक्षकांचं आणि आपले सर तर आता नाही राहिले, पण सरांचं मित्रांनो इच्छा होती की आता आणि आपल्या आपल्या राहुलभाई यांची पण इच्छा आहे की हे दोन्ही पण नंदींनी एक नंबर करावा. तर मित्रांनो 100%ची दोन्ही पण नंदी एक नंबर करतील. त्या मित्रांनो ह्या दोन्ही पण नंदींना शुभेच्छा. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला कोण नवीन आला असेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. कशी वाटली आजची थोडीशी मित्रांनो व्हिडिओ ती आणि आपल्या सर्जाला आणि मथुरला चांगले कमेंट करा, कारण की उद्याच्या मैदानासाठी शुभेच्छा त्या कमेंटद्वारे, कारण की मित्रांनो ही A1 जोडी उद्या पळणार आहे आणि प्रेक्षकांची मित्रांनो खूप आतुरता आहे ह्या जोडीला बघायला. पुन्हा एकदा एकत्र ही जोडी आपल्याला दिसणार आहे येणाऱ्या 16 तारखेला टॉपचं स्पीड घेऊन ही दोन्ही पण नंदी पळणार. आणि मित्रांनो खरंच दोन्ही पण नंदीने मित्रांनो जीवाचं रान करून उद्याच्या मैदानामध्ये पळा, कारण की सर्व मित्रांनो आपल्या स्वर्गीय रंजित निंबाळकर सरांचे पण मित्रांनो इच्छा पूर्ण करतील ही आणि करणारच मित्रांनो. आणि आपल्या राहुलबाईचे आणि सर्व प्रेक्षकांचे ही मित्रांनो दोन्ही पण नंदी आपली इच्छा करणार पूर्ण सर्व प्रेक्षकांचे आणि सर्वांचे. तेव्हा मित्रांनो ह्या दोन्ही पण नंदींना आपल्याकडून शुभेच्छा आणि असंच दोन्ही पण टॉपचे नंदी टॉपमध्येच उद्याच्या माध्यमामध्ये पळावा आणि आपल्या बकासूरला पण शुभेच्छा मित्रांनो. तर कसा वाटला व्हिडिओ आजचा ते कमेंट करून नक्कीच सांगा. आपल्या चॅनलला कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा मात्र विसरू नका. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. तर मित्रांनो चला भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये नवीन नवीन अपडेटमध्ये. तर चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय.